चंद्रपुरात एका शेतकऱ्यानं भद्रावती तहसील कार्यालयामध्ये विषप्राशन करत आपलं जीवन संपवण्याचा टोकाचा मार्ग स्वीकारला आणि खासदार Pratibha dhanorkar चांगल्याच अडचणीत आल्या. दिवंगत बाळू धानोरकरांशी झालेल्या जमिनीच्या व्यवहारामध्ये फसवणूक झाल्यानं या शेतकऱ्यानं हा टोकाचा निर्णय घेतल्याचा आरोप आता त्यांच्या कुटुंबियांकडून केला जातोय. धानोरकरांवरील या आरोपानं सध्या चंद्रपुरामध्ये खळबळ उडाली असून या प्रकरणाचीही चर्चा सुरू आहे. फसवणूक झाल्यानं या शेतकऱ्यानं घेतलेल्या टोकाच्या या निर्णयानंतर धानोरकरांचं येणारं नाव हे अत्यंत गंभीर बाब आहे आणि त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. काय आहे हे प्रकरण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की चंद्रपुरातील भद्रावती तहसील कार्यालयामध्ये शेतकरी परमेश्वर मेश्राम यांनी विषप्राशन करून आपलं जीवन संपवलंय आणि या घटनेनंतर धानोरकर कुटुंबावर गंभीर आरोप करत या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी त्यांचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. दिवंगत बाळू धानोरकर यांच्याशी जमिनीच्या व्यवहारामध्ये फसवणूक झाल्यामुळं परमे-, पर-, परमेश्वर मेश्राम यांनी आत्महत्या केल्याचा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलेला आहे. शिवाय जमिनीचा सातबारा आमच्या नावावर करण्यात यावा, अन्यथा परमेश्वर मेश्राम यांचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका सुद्धा या कुटुंबियांनी व्यक्त केलेली आहे. परिणामी परमेश्वर मेश्राम यांचा मृतदेह अजूनही शवगृहातच असून जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी कुटुंबियांची भूमिका आहे. परमेश्वर मेश्राम यांच्या मृत्यूस काँग्रेसच्या खासदार Pratibha dhanorkar आणि त्यांचे भासरे अनिल धानोरकर हे जबाबदार आहेत असा थेट आरोप या शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी केलेला आहे आणि त्यामुळे आमच्या शेत जमिनीचा सातबारा जो आहे तो आमच्या नावावर करावा, धानोरकर कुटुंबियांकडून ताबा मिळवून द्यावा आणि पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी या कुटुंबियांची आहे. शेतकऱ्याच्या कुटुंबियांच्या या भूमिकेमुळे परिसरामध्ये सध्या अत्यंत तणावाचं वातावरण आहे आणि या प्रकरणाची थोडी आणखी खोलात माहिती घ्यायला झाली तर ती काय आहे ते आता आपण पाहूया. नेमकं प्रकरण काय आहे तर भद्रावती तहसील कार्यालयामध्ये सव्वीस सप्टेंबर रोजी पंचावन्न वर्षीय शेतकरी परमेश्वर मेश्राम यांनी विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यानंतर काल चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं, पण त्यांचा मृत्यू झालेला पाहायला मिळाला. भद्रावती तालुक्यातील कुरांडा येथे परमेश्वर मेश्राम यांची वडिलोपार्जित आठ साडेआठ एकर जमीन आहे आणि या जमिनीबाबत कोर्टात केस सुरू होती. दोन हजार सहा मध्ये परमेश्वर मेश्राम यांनी दिवंगत खासदार balu dhanorkar यांच्यासोबत या जमिनीच्या विक्रीचा व्यवहार केला होता. मात्र balu dhanorkar यांनी विक्रीचे पैसेच दिले नाहीत आणि त्यांनी दिलेले चेक हे वारंवार बाउन्स झाले असा आरोप कुटुंबियांनी केलाय.
त्यानंतर या प्रकरणामध्ये बाळू धानोरकरांच्या विरोधामध्ये परमेश्वर मेश्राम यांनी एक केस दाखल केली आणि या केसचा निकाल सुद्धा मेश्राम यांच्याच बाजूने लागला. पण तरी देखील गेल्या दोन वर्षांपासून तहसील कार्यालयातून नावं फेरफार करण्यास टाळाटाळ केली जात होती आणि यामुळे त्रस्त झालेल्या मेश्राम यांनी तहसील कार्याम-, कार्यालयामध्ये आत्महत्येचा मार्ग स्वीकारला आणि तो प्रयत्न केला आणि त्यांचा मृत्यू झाला. यामध्ये फेरफार करण्यास तहसील कार्यालयातून सातत्यानं टाळाटाळ होत असल्यानं मेश्राम यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलंय. आता मेश्राम यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय आणि शेतीचा ताबा मिळेपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली आहे. या प्रकरणी भद्रावतीचे तहसीलदार राजेश भांडारकर आणि न्या-, नायब तहसीलदार सुधीर खांडरे यांच्यावर तीन ऑक्टोबरला निलंबनाची कारवाई सुद्धा झाली आहे. त्यामुळे हे असं सगळं प्रकरण आहे. पण या शेतकऱ्याच्या कुटुंबियाच्या कुटुंबियांच्या या गंभीर आरोपांनंतर आता धानोरकर कुटुंबाचं काय होणार हा खरा प्रश्न आहे. काय स्पष्टीकरण दिलं जात आहे धानोरकर कुटुंबाकडून किंवा या सगळ्याचा सोक्षमोक्ष लागेल तेव्हा नेमकी काय माहिती समोर येईल, तपासातून चौकशीतून काय वेगळे अँगल समोर येत आहेत, या सगळ्याकडे लक्ष राहणार आहे आणि वेळोवेळी या संदर्भातल्या बातम्या ज्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तहसील कार्यालयामध्ये एका शेतकऱ्याची आत्महत्या आणि त्यामध्ये अडकलेलं एक राजकीय कुटुंब असं हे सगळं प्रकरण आहे आणि त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे जो आपण वेळोवेळी अपडेट्सनुसार जाणून घेत राहणार राहणार आहोत. तुम्हाला या प्रकरणाविषयी काय वाटतं, या सगळं प्रक-, हे सगळं प्रकरण ऐकल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.